खाजगी बसमधून प्रवास करणाऱ्या इसमाकडून गावठी कट्टासह दहा काडतुसं जप्त. छत्रपती संभाजीनगर महामार्गावरील अजिंठा येथील घटना. अजिंठा पोलिसांची कारवाई. एका खाजगी बसमधून प्रवास करणाऱ्या एका इसमाकडून गावठी कट्टा व दहा जिवंत काडतुसं अजिंठा पोलिसांनी मध्यरात्रीच्या सुमारास इसमाच्या मुसक्या आवळत ताब्यात घेतल्याची घटना शुक्रवारी रोजी घडली. आरोपी मयूर सतीश भरेकर, वयवर्ष अठ्ठावीस, राहणार कोथरूड, पुणे असे अटक केलेल्या आरोपीचे नाव असून तो सराईत गुन्हेगार असल्याची माहिती मिळते. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार अजिंठा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल ढाकणे यांना शुक्रवार दिनांक एकोणीस रोजी गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की जळगावकडून छत्रपती संभाजीनगरकडे जाणाऱ्या ट्रॅव्हल क्रमांक एम एच एकोणीस सी वाय शून्य दोन चौतीस यामध्ये एक व्यक्ती प्रवास करत असून त्याच्या कमरेला गावठी कट्टा असल्याच्या माहितीवरून सहाय्यक पोलीस निरीक्षक ढाकणे यांनी छत्रपती संभाजीनगर जळगाव महामार्गावर अजिंठा येथील आशीर्वाद हॉटेलसमोर वाहन तपासणी सुरू करून जळगावकडून छत्रपती संभाजीनगरकडे जाणारी ट्रॅव्हल क्रमांक एम एच एकोणीस सी वाय शून्य दोन चौतीस या वाहनाची तपासणी करीत असताना एक संशयित व्यक्ती मिळून आला. त्याच्या हालचालीवर बारकाईने लक्ष ठेवून तो बेसावध असताना अचानक त्याच्यावर झडप घालून त्यास ताब्यात घेतले असता त्याच्या कमरेला त्याने लपवलेली काळ्या रंगाची मूठ असलेला एक गावठी कट्टा व दहा जिवंत काडतुसे अवैधरित्या विनापरवाना जवळ बाळगताना आरोपी मयूर सतीश भरेकर, वयवर्ष अठ्ठावीस, राहणार कोथरूड, पुणे हा आढळून आला. गावठी कट्टा व दहा जिवंत काडतुसं असा तीस हजार किमतीचा मुद्देमालासह आरोपीला पोलिसांनी अटक केली आहे. सदरील आरोपी सराईत गुन्हेगार असल्याची माहिती पोलिसांना दिली. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक मनीष कलवानिया, सुनील लांजेवार, अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर दिनेश कोल्हे, उपविभागीय पोलीस अधिकारी सिल्लोड यांच्या मार्गदर्शनात अजिंठा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल ढाकणे, पोलीस उपनिरीक्षक Sharad Waghule, police head constable Akram Pathan, police head constable Sandeep Kothalkar, police constable Sanjay Koli यांनी केली. गावदर्शन LIVE प्रतिनिधी गणेश शेळके, छत्रपती संभाजीनगर.
काल दिनांक एकोणीस रोजी सायंकाळी साडे अकराच्या दरम्यान पोस्टे अजिंठा येथे गोपनीय माहिती मिळालेली होती की एक इसम जळगाव पुणे ट्रॅव्हल्समध्ये अग्निशस्त्र आणि काही काडतूस घेऊन जात आहे. ती माहिती मिळाल्यानंतर पोलीस स्टेशनच्या स्तरावरती पोस्ट प्रभारी अधिकारी ढाकणे साहेब, वाघुले साहेब आणि त्यांची टीम ही तात्काळ रवाना झाले. त्यांनी जी संबंधित ट्रॅव्हल्स होती ती थांबवून त्या ठिकाणी झडती घेतली. जो संशयित इसम होता त्याच्या बॅगची झडती घेतली. त्या झडतीमध्ये पोलीस प्रशासनाला एक गावठी पिस्टल आणि दहा काडतूस त्या ठिकाणी मिळालेले आहेत. ती काडतूस आणि गावठी कट्टा हे जप्त करण्यात आलेले आहेत. सदरचा आरोपी हा पुणे येथील असून त्याचं नाव मयूर भरेकर असे आहे.
जप्त केल्यानंतर सदर इसमावरती भारतीय हत्यार कायदा तीन पंचवीस अन्वये अ, गुन्हा दाखल करण्यात आलेला असून आरोपीला अटक करण्यात आलेली आहे. तसेच त्याचा पुढील तपास चालू असून पुढील तपास हे पी एस I Waghule हे करत आहे. हा ट्रॅव्हल्समध्ये जळगाववरून पुण्याकरिता निघालेला होता. तो राहणारा पुणे येथील आहे आणि त्याने जिथून अग्निशस्त्र आणलेलं आहे त्याच्याबाबतची त्याच्याकडची चौकशी चालू असून पुढील तपासामध्ये ह्या गोष्टी निष्पन्न होतील.